नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मोरगाव येथे उद्या भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानात आपल्या एकादशम हिंदकेसरी बकासुर कोणासोबत पळणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, काल झालेल्या मोरगाव मैदानात आपला एकादशम हिंदकेसरी बकासुर आणि भवानी 3303 ही गाडी पळाली होती. बकासुर आणि भवानीने 3 नंबर केला होता. तर मित्रांनो, आपला बकासुर उद्याच्या मोरगाव मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि त्याचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार मोरगाव मैदानात या दोन नंदीपैकी एक नंदी बकासूरसोबत पळणार आहे. पहिला म्हणजे कोरेगाव हिंदकेसरी स्वराज्य आणि दुसरा म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला असं म्हणतात असा रायफल 8181. या दोघांपैकी एक नंदी पळणार आहे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार 100% कोरेगाव हिंदकेसरी स्वराज्य आपल्याला बकासूरसोबत मोरगाव मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.